जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील नंदुरबार तालुक्यातील रजाळे येथील सात भाविक देशातील प्रसिद्ध अशा अमरनाथ यात्रेसाठी नंदुरबार येथून रवाना. पहेलगाम येथून सुमारे 45 किलोमीटरचा पायी प्रवास करत अमरनाथ गुफापर्यंत प्रवास करीत पोहोचणार. नंदुरबार जिल्ह्यातील नंदुरबार तालुक्यातील रजाळे येथील भाविक देशातील प्रसिद्ध अशा अमरनाथ यात्राकरिता आज दुपारी 4:30 वाजेच्या रेल्वेने नंदुरबार रेल्वे स्थानकावरून प्रस्थान केले असून, ते नंदुरबार येथून जळगाव, भुसावळ येथून जम्मू व तेथून पहेलगाम व त्यानंतर तेथून 45 किलोमीटरचा अमरनाथ गुफापर्यंतचा पायी प्रवास करणार असून, सुमारे 12 दिवसांचा त्यांचा हा प्रवास असून, नंदुरबार जिल्ह्यातून अमरनाथ यात्रेकरिता जाणाऱ्या भाविकांचा हा पहिलाच प्रसंग असल्याचे सांगण्यात आले असून, या अमरनाथ यात्रेसाठी रजाळे येथील मांगीलाल दगा पाटील, विठ्ठल मोतीराम मराठे, संतोष गंगाराम पाटील, श्यामलाल हरिश्चंद्र मिश्रा, कैलास राघो पाटील, छगन वना पाटील, सोमा गुना ठेलारी हे भाविक निघाले असून, सुमारे 12 दिवसांच्या प्रवासानंतर पुनश्च नंदुरबार येथे परतणार असल्याचे भाविकांकडून सांगण्यात आले आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.